सुख म्हणजे काय? प्रत्येकाच्या सुखाची परिभाषा वेगवेगळी असते. फक्त तुम्हाला कोणते काम करून, कोणते छंद जोपासून आनंद मिळतो, सुख मिळते त्याचा विचार करा. बाकीचे लोक त्यांची लाईफ कशी जगत आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांचे विचार वेगळे असू शकतात. आणि तुम्हाला ज्या कामांमध्ये तुमचं मन रमतं किंवा जे काम तुम्हाला उत्तम जमतं त्या गोष्टींकडे लक्ष द्या, कारण भविष्यात तीच गोष्ट तुम्हाला खूप पुढे घेऊन जाऊ शकते. निगेटिव्ह विचार मनात येतात कारण अजून तुम्ही त्या व्यक्तींचं ऐकता जे तुम्हाला दुखावतात. पॉझिटिव्ह व्हिडिओज बघत चला, त्यांना फॉलो करा, स्वतःला बिझी ठेवा ज्या कामांमध्ये जी तुम्हाला आवडतात. वेळ निघून जात आहे, वय वाढत आहे. तुम्ही कुठे आहात, काय करत आहात हे एकदा स्वतःला विचारा आणि आपला मार्ग निवडा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. लोक काय करतात, त्यांचं कसं चाललेलं आहे याने तुमच्या आयुष्यात काहीही फरक पडणार नाही. सगळ्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम हे असतातच, ते फक्त आपल्याला दिसत नाहीत. आपल्याला फक्त त्यांच्या चांगल्या गोष्टी दिसत असतात. हे आपलं आयुष्य आहे, इथे सर्व निर्णय आपणच घ्यायचे असतात. फक्त शांत डोक्याने विचार करून निर्णय घ्या. आयुष्य म्हणजे काय तर पुढे जात राहणं, कोणासोबत किंवा कोणाशिवाय. हे आता तुम्ही ठरवा की कुठल्या गोष्टी कुरवाळत बसायच्या आहेत, कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे आणि कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून सोडून द्यायच्या आहेत. वेळ निघून जाते, आपण विचार करत बसतो, असं करू का तसं करू, हे झालं तर काय होईल, या सर्वांमध्ये तर अर्धी वेळ निघून जाते. तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे खूप वेळ आहे, पण खरं तर ती एक संधी आहे जी तुम्हाला मिळालेली आहे. वेळेचं सोनं करण्यासाठी आता निर्णय तुमचाच आहे. मला जमेल का याचं उत्तर कोणाकडूनही ऐकू नका, कारण त्यामुळे तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी वाढत जाते आणि कुठे सुरू करणार असता ते पण करत नाही. स्वतःच्या मनाला सांगा, मी जे काही करत आहे किंवा करणार आहे त्यामध्ये मला यश नक्कीच मिळणार आहे. आपल्या आरोग्य संपत्तीपेक्षा कोणतीही संपत्ती मोठी नाही हे नेहमी लक्षात असू द्या. तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये काय शिकाल तर अशी परिस्थिती येण्याचं कारण काय आहे, अशावेळी तुमच्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे किंवा तुमचे साथ देणारे मित्र किंवा नातेवाईक कोण आहेत ते. या जगात दोन गोष्टी कधीच कोणासाठी थांबत नाही, एक म्हणजे वेळ आणि दुसरं म्हणजे तुमचं वय.
पूर्णविराम म्हणजे शेवट नसतो, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात अपयश आले तर तो शेवट नसून ती नवीन यशाची सुरुवात असते. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर संपतो, हातावर पडला तर चमकतो आणि शिंपल्यात पडला तर त्याचा मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक फक्त सोबतीचा, सहवासाचा असतो. मनातली माणसं आणि पायातले बूट जर इजा करत असतील तर समजून जावं की ते आपल्या मापाचे राहिलेले नाहीत. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. शांत आणि प्रसन्न मन हे शेवटचं असं हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सज्ज असतं किंवा आपल्याला ताकद देत असतं. स्वतःची लढाई ही नेहमी स्वतःलाच लढावी लागते, कारण इथे साथ देणारे कमी आणि ज्ञान देणारे जास्त आहेत. तुम्ही कितीही चांगलं कर्म करा तरीसुद्धा तुमची स्तुती ही फक्त स्मशानातच होते. वेळ तर वेळ आल्यानंतर बदलते, पण माणूस कोणत्याही वेळी बदलू शकतो. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.